शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापति भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापति भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापति भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापति भवानी शंकर शिव शंकर शंभो.
श्री शंकर गीता अध्याय पंधरावा. देखून महाराजांचे चरण, भारावून गेलो मी त्यांना शरण. पाठीवर माझ्या थाप मारून महाराज पाहू लागले. थाप बसता पाठीवरती महाराज कृपेची ही पावती, चड्डीशी कळली मजप्रती, आनंद मला वाटला. भाग चरित्राचा जो लिहिला, महाराज चरणी रुजू झाला. महाराजांना फार आवडला, साक्ष याची मिळाली. ज्यांच्या पहा पाठीवर महाराज थाप मारणार, त्यांचे कल्याण होणार, नित्य अनुभवाची गोष्ट ही. पेंटर कडलासकरांची प्रमिला बारामतीस मावशीकडे गेली, तिथे भूताने झपाटली, भूत नाचू लागले.
कधी ती आरडे ओरडे, डोळे फिरवी इकडे तिकडे, नंतर ती बेशुद्ध पडे, घाबरून गेली मावशी. देवर्षी अनेक उपाय केले, सारे अगदी व्यर्थ गेले. सोलापुरी तिजा आणून सोडले, सांगितले जे घडले ते. पेंटर भस्मेंना म्हणाले, माझ्या मुलीस भूत लागले, दाखव देवर्षीस. भस्मे वदले, पेंटर मनी हादरले. आपणच महाराज असताना इतरत्र हिंडण्याच्या का यातना, कशास कोणापुढे याचना, महाराज समर्थ असताना. ऐसा त्यांनी विचार केला. दुसऱ्या दिवशी एका लग्नाला जावयाचे होते परगावला, पत्नी कन्येस आधी पाठविले.
लग्नास जाऊ लग्नादिवशी, ऐसा विचार करून मनाशी, महाराजांच्या फोटोपाशी बसले दीप लावून. गहीवरून आले पेंटरना, कळवळून म्हणाले महाराजांना, आपण समर्थ असताना भूत काढणे अशक्य का?
तुम्हीच माझ्या मुलीला तारा अथवा तुम्हीच तिला मारा, तुमच्या मनास येईल तसे करा, नाव राखा वा बुडवा. ढसढसून पेंटर रडले, महाराजांचे स्तोत्र म्हटले, गुरुलीलामृत पारायण केले, नंतर गेले लग्नास. इकडे वऱ्हाडाच्या गोंधळात प्रमिला मोठमोठ्याने ओरडत, शंकर्या मी जाते, मला सोड, मारू नकोस मजला रे.
पळत वेशी बाहेर गेली. शंकर्या आता चालले रे मी, ओरडत बेशुद्ध पडली, बाधामुक्त जाहली. गोंधळात झाला गोंधळ, हादरून गेले वऱ्हाड सकळ. तेवढ्यात पेंटर झाले दाखल, आनंद काय वर्णावा. हाक ऐकिली महाराजांनी, वृत्त ऐकले सर्वांनी. कडलासकर गेले भारावुनी, म्हणाले जय शंकर. एका बाईचे पाय आखडले, चालणे तिचे बंद झाले. तिने साईबाबांस सांगितले. साईबाबा म्हणाले, जा शंकर महाराजांच्या दर्शनाला. दर्शनास येताच त्या बाईला व्याधीमुक्त झाल्याचा अनुभव आला. बाई अत्यंत हर्षली.
उपासनी महाराज साकोरीत, योगीराज विदेही सुविख्यात, बुवाबाजी खटला कोर्टात त्यांच्यावरती चालला. काही समाजकंटकांनी उपासनी महाराजांस ठरविले भोंदू मुनी, गुंतविले त्यांना बुवा प्रकरणी, आनंदले कंटक. नगरचे श्रोत्रिय वकील विख्यात, त्यांना महाराज सांगत, तुम्ही ही केस घेऊन हातात उपासनींना सोडवा. श्रोत्रिय म्हणाले महाराजांस, मी दिवाणी असे वकील, क्रिमिनल केस ही असत कशी चालवता येईल? महाराज म्हणाले श्रोत्रियास, तूच चालविली पाहिजे ही केस. वंदून श्रोत्रियांनी महाराजांस केस तुफान रंगवली.
इतकी केस रंगवली, जज्जांची मती गुंग जाहली. प्रेक्षक मंडळी थक्क झाली, निर्दोष सुटले उपासनी. पाहून श्रोत्री यांची बुद्धिमत्ता अन आर्ग्युमेंटची कुशलता, दिपून गेले सर्व अवलोकिता ब्रिटिश सरकार अपार. समारंभपूर्वक ब्रिटिश सरकारनी श्रोत्री यांचा सत्कार करुनी पदवी बार ॲट लॉ देऊनी गौरविले श्रोत्रिया. श्रोत्रियांनी जाणले, अशक्य ते शक्य केले. कोर्टात माझे जे भाषण झाले जाणीव मज मुळीना. कोर्टात महाराजच बोलत, अशक्य ते शक्य करीत. श्रोत्रिय महाराज चरणे धरत, प्रसन्न झाले महाराज.
श्रोत्रियास महाराज विचारत, काय तुझ माग हवे असत? दत्त पादुका मज मिळाव्यात. श्रोत्रिय वदले लगेच.
गाणगापूरच्या भस्मात महाराज हात घालत, त्यातून पाषाण पादुका काढत श्रोत्रियांना दिल्याच. अजूनही श्रोत्रियांच्या घरात दत्त पादुका उत्सव होत. महाराज प्रभाव असा असत, अतर्क्य अपूर्व अगाध. शेख अब्दुल रझाक बियाबानी पोलीस खात्यात पोलीस असुनी धर्माचे ते असती ज्ञानी, पुणे शहरी वास्तव्य. साध्या वेशात बियाबानी दर्शनास गेले एके दिनी, तू पोलीस आहे म्हणून महाराजांनी ओळखले.
थक्क झाले बियाबानी. त्यांचा गुरु कोण हेही सांगुनी गुरूंनी दिलेला मंत्र महाराजांनी त्यांना म्हणून दाखवला. चकित बियाबानी झाले, त्यांनी महाराजांना ओळखले. महाराज प्रत्यक्ष अल्ला भले, उद्गार त्यांचे असतीच. महाराजांच्या भव्यत्वाची माहिती अत्यंत महत्वाची बियाबानी उत्स्फूर्तपणेची आनंदाने सांगत. मालपाठकांना दर्शन होत राम कोराड यांच्या रूपात. क्षणात राम कोराड दिसत, क्षणात प्रत्यक्ष महाराज. नाना सोनटक्के यांच्या घरात महाराज एकदा बसले असत. एक दाढीवाला संन्यासी येत महाराजांसमोर उभा तो.
सोनटक्क्यांना तो विचारत, महाराज कुठे आहेत? सोनटक्के तर चकित होत, पाहून कसा विचारतो. संन्यासी तो निघून जात. महाराज सोनटक्क्यांना म्हणत, आत्ताच दर्शन द्यावयाचे नसत संन्याशाला पहाया. सोनटक्क्यांना महाराज दिसत न दिसत संन्याशा जरी ते असत. एकाच वेळी या घटना घडत एकमेकांविरुद्ध. महाराज गेले काशीत, ब्राह्मण महाराजांस अवलोकित. ब्राह्मणांच्या मनात खळबळ उडत, असले कसले महाराज. वैदिक पट्टीचे ब्राह्मण महाराजांकडे गेले मिळून, महाराजांस सांगती ठासून, काहीच करत तुम्ही ना.
नाही वैदिक आचार, नाही वैदिक विचार, वेदाचे महत्व अपार तुम्हा ठाऊक मुळीना. महाराज शांत ऐकून घेत. तिथेच एक मुलगी खेळत, सागरगोटे होती झेलत, तिला महाराज पुकारित. त्या मुलीस म्हणाले महाराज, हे भटुकडे जमले इथे आज, वेदांचे ज्ञान त्यांना पाज, सांग वेद समजावून. मुलगी अशी बोलत होती जणू प्रगटला बृहस्पती, जिभेवर नाचे सरस्वती, व्यासच जणू बोलत. व्याख्यान तिचे ऐकून वैदिक सगळे गेले थिजून, महाराजांचे चरण धरून शरण गेले तात्काळ.
अकलूज शुगर फॅक्टरीत दरवर्षी बॉयलर बिघडत. जर्मन कंपनीचा मनुष्य येत, नीट करून जात असे. पाच सहा दिवसात काम तो पूर्ण करत. रोजचा त्याचा पगार असत एक हजार रुपयेच. इतर खर्च सर्व वेगळे. दरवर्षी असेच चाललेले. महाराजांनी हे पाहिले, निष्कारण हा खर्च का? महाराज म्हणाले, या वर्षी तर नीट करून देतो हा बॉयलर, घण आणून द्या मज सत्वर. महाराज नीट करत. तीन दिवस रात्री बारा नंतर घणाचे घाव घालून बॉयलर दुरुस्त केला. तेव्हापासून तर बॉयलर नाही बिघडला.
वाघोडला जेव्हा महाराज जात तेव्हा तेथे सुगंध सुटत. वाघोडास जेव्हा सुगंध येत महाराज तेव्हा जात तिथे. महाराज येणे, सुगंध सुटणे यांचा अन्योन्य संबंध असणे लोक ओळखीत पुरतेपणे महाराज येणे जाणत. धनराज गिरजीस पैशाचे कोडे म्हणून आले महाराजांकडे. महाराज पैशाशिवाय घोडे नडे, पैसे द्या हो मजलागी. महाराज धनराजास सांगती, पैशानेच समस्या वाढती, नाना प्रश्न पैशानेच उद्भवती, पैसा कारण दुःखाचे. पैशाने सुखशांती समाधान यांचे होत असे हवन, पैशाचा नाद दे सोडून, धनराज काही ऐकेना.
महाराजांनी धनराजास अगदी पुष्कळ दिला त्रास. त्रास सोसूनही पैशाची आस त्याची कमी न जाहली. महाराज गेले त्याच्या घरी, बेफाम पडले आजारी, बेडके पडती जमिनीवरती, साठवून ठेवण्या सांगितले. धनराजांनी मोठे घमेले महाराजांच्या बेडक्यास ठेवले. घमेले बेडक्यांनी भरले. महाराज बेडके ओकत. महाराज म्हणाले धनराजास, थुंकी बेडके पिऊन टाक. धनराजांनी न करता विचार पिऊन सर्व टाकले. धनराजास म्हणाले महाराज, आता होशील तू धनराज. आणि खरोखरच ते बनले धनराज, अपार धन ते मिळाले.
काशी क्षेत्रातील एक सावकार महाराजांचा भक्त फार. महाराजांच्या कृपेने सुंदर कन्यारत्न त्याला जाहले. कन्यारत्न सात वर्षांचे झाले. महाराज सावकाराला म्हणाले, मुलगी मज देऊन टाक म्हणजे झाले, विवाह लाव माझ्याशी.
सावकारही कबूल झाला. महाराज म्हणाले सावकाराला, सांग तशी दवंडी देण्याला. दौंडी पिटविली काशीत. काशी विश्वेश्वराच्या मंदिरात हा विवाह असे होत. प्रचंड जनसमुदाय जमत, जो तो कुजबुजू लागला. मुलगी सात वर्षांची छान, नवरा तर म्हातारा असून, कसे आले हे जमून, हसती सारे म्हणून.
लग्न घटिका भरली. महाराजांनी तिचं वंदन केले आणि तिला आई म्हटले. सावकारास सांगू लागले, या मुलीचे वैधव्य टळत, ही पडेल राजघराण्यात, धार संस्थानची तिज मागणी येत, राणी झाली संस्थानची. मुलीचे वैधव्य जाणून स्वतः लग्नास उभे राहून तिच्याशी लग्नही न करून वैधव्य मुलीचे टाळले. वैधव्य तिचे टाळून राजाची राणी तिज बनवून सर्वस्वी केले तिचे कल्याण. लक्षात कुणाच्या येणार? माळीनगरच्या शुगर फॅक्टरीत एकदा महाराज मुद्दाम जात, फॅक्टरीचा बॉयलर पाडत, लोक पाहत राहिले.
गहिनीनाथांच्या महाराजांनी स्वयंभू पादुका तेथून काढूनी विधियुक्त त्यांची स्थापना करुनी फॅक्टरी सुरळीत चालली. नगरला जनार्दन बुवांचे कीर्तन, महाराज श्रोत्यांची दाटी होऊन गोरा कुंभार चालले आख्यान भलतेच अगदी रंगले. नामदेवांच्या कीर्तनात पांडुरंग स्वतः नाचत, जनार्दन बुवांच्या कीर्तनात महाराज नाचू लागले. वीणा बुवांच्या हातातून महाराजांनी हाती घेऊन गोरा कुंभार आख्यान महाराज सांगू लागले. महाराजांचे कीर्तन इतके रंगले, श्रोते गोरा कुंभार बनले. दुसऱ्या दिवशी महाराजांस पूजिले, बसली प्रसाद पंगत.
महाराजांस लागून ब्राह्मण पलीकडे इतर बसले असून माझा बाब्या कोठे म्हणून मध्येच महाराज ओरडले. बाबूराव रुद्रांना बसवीत पलीकडच्या पंक्तीत, महाराज रुद्रांना बोलावीत आपल्या पानावर बसविले. दुसऱ्या पानावर महाराज बसत, सुरू जाहली पंगत, महाराज सारे ओळखत, पंक्ती प्रपंच ताठा हा. महाराज विचार करती याचा उतरवू पंक्ती प्रपंच नक्षा. म्हणाले, माझ्या घासात हा केस आला कोठून? सर्वांच्याच पहा हातात केस दिसला घासात. पुढे महाराज रागावून म्हणत, खडा घासात मज लागे.
सर्वांच्या तेव्हा घासात खडा सर्वांना लागत, लोक झाले सारे चकित अघटित हे पाहून. महाराज म्हणाले सर्वांना, सारेच भक्त प्रिय मला, गरीब श्रीमंत जात बुरा भला भेद मजपाशी नसेच. माझ्या भक्ताचा अपमान तो माझाच महान अपमान, कधी न करणार तो मी सहन, कळले ज्याचे त्यांनाच. पंक्तिप्रपंच करणारे सगळे महाराजांस शरण आले. म्हणाले महाराज आमचे चुकले, क्षमा करावी प्रभुवरा. शुभराय महाराज मठात एक बेकार हॉल असत, भस्मे बुवा रुद्र बसत, दादा फुलारी वगैरे.
या सर्वांनी ठरविले असत अध्यक्षपद महाराजांस देत. बेकार हॉलचे अध्यक्ष असत त्रिनेत्रीधारी महाराज. लोडास महाराज बसत, भोवती सारे बसत असत. तेवढ्यात महाराज म्हणत, पान सुपारी काढ बुवा. बुवांचे खिसे रिकामेच असत. बुवा लगेच उभे राहत, कोटाच्या खिशात हात घालत, खिसे सर्वही भरलेले. बुवा अगदी चकित होत. खिसे तर सारे रिकामेच असत, लगेच पान सुपारीने कसे भरत, नवल सर्वां वाटतसे. पान सुपारी चुना कात, तंबाखू सारे भरपूर निघत, बुवा सर्व हे मध्ये ठेवत, बार भरती सर्वही.
सर्व पदार्थ हे कुटून भस्मे महाराजांस देऊन, भस्मे काहीच घेत न देत सर्व महाराजा. फिरावयाला जावयाचे असत, महाराज भस्मेंना बोलावित, त्यांच्या खांद्यावर महाराज बसत जात फिरण्या नेहमी. भगवान रामचंद्रास हनुमान आपल्या खांद्यावर बसवून आकाशात करी उड्डाण, तोच प्रसंग इथेही. असेच प्रसंग काही जुने लेखणीस लिहावे वाटणे, परी लेखणीवर काही बंधने म्हणून एवढे पुरेच. भस्मे यांच्या खांद्यावर बसत महाराज वजन हलके करत, जशी पुष्पमाळ गळ्यात भक्तास कष्ट देतना.
रुद्र समाधी मठात राहत. एकदा थंडीचे दिवस असत. समाधीवर ठेवून हात कुडकुडत होते थंडीने. मध्यरात्रीस समाधीतून महाराज प्रत्यक्ष प्रगटून रुद्रांना कडकडून भेटून महाराज त्यांना म्हणाले, बाब्या चल फिरावयाला, सर्व देश दाखवितो तुझला. बाबूराव म्हणाले महाराजांना, रात्र फार जाहली, मी असता तुझ कसली भीती, चरणधर माझे घट्ट अति. बाबूराव घट्ट चरणे धरती, हवेतून निघाले महाराज.
जो जो महाराज उंच जाऊ लागले तो तो बाबूराव म्हणत राहिले, माझ्या पोटात ढवळू लागले, सोडा मजला भूवर. संपूर्ण पृथ्वीची प्रदक्षिणा फिरवून आणले रुद्रांना, समाधीवर सोडून त्याच क्षणा महाराज अंतर्धान पावले. प्रत्यक्ष महाराज प्रगटले, पृथ्वी प्रदक्षिणे घडविले, पुन्हा समाधीवर सोडले, धन्यता रुद्रांची केवढी. देखून महाराजांचे तीक्ष्ण नयन, भारावून करून नमन, पंधराव्या अध्यायाचे लेखन या ठिकाणी संपले. संतवर्य योगीराज सद्गुरु राजाधिराज श्री शंकर महाराज की जय.
मैं कैलाश का रहने वाला, मेरा नाम है शंकर। दुनिया को समझाने आया, कर ले कुछ अपना घर. यह दुनिया में कई रंग है, यह रंग निराला है. पाया न भेद किसमें, यह गहरा ही गहरा है. मुझे वो ही जानता है जो खुद को समझता है. कुर्बानी करी भी दौलत तो भी सवाल अधूरा है. समझे तो समझ ले, बाद में पछताना है. हमारा क्या बिगड़ता है, तेरा ही नुकसान है. लिखी पत्थर की दीवारों पर सुनना की लकीरें, वक्त आने पर याद होंगे हमारे ही फवारे. जय शंकर.